हाय, हॅलो, नमस्कार माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जाऊ हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर इकडं गायांचं सगळं काम आवरलेलं आहे, बघू शकता. आणि शेतकरी म्हटलं ना, गायांचं काम हातून सुट्टी बिलकुल नसते. इकडे माझ्या भाकरी चालू आहे आणि एक शेजारी कार्यक्रम असल्यामुळे आज थोड्याच भाकरी करायच्या होत्या, त्याच्यामुळं आम्ही गॅसवरच भाकरी केल्या, बाजरीच्या भाकरी आणि एक रशाची बटाट्याची भाजी. तर थोडेच जास्त जेवायला होते ना, त्याच्यामुळं अशा झटपट अशा भाकरी केल्या. तर इकडे ना मी परवा दिवशी माठ घेऊन आले होते आणि मला वाटलं होतं की हा असा लाल कलरचा माठ हात पाणी गार होतं की नाही. मी पहिल्यांदाच आणला, पण इतकं गार पाणी झालं. मी काय तुम्हाला व्हिडिओ नाही काढू शकले, कारण मी मोबाईलच नेलेला नव्हता माठ आणायचा म्हटल्यावर. तर बघू शकता खूप असं गार पाणी झालं. तर इतक्या भर उन्हाचे आम्ही कुठं शॉपिंगला चाललो आहे, नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. तर जवळजवळ आता इकडं वाजले आहे, किती वाजले, 1:45 वाजले आणि भरपूर असं ऊन आहे. तर एवढ्या उन्हाचं आम्ही आता शॉपिंगला निघालो आहे, तर नक्कीच व्हिडिओ पहा. तर आम्ही शॉपिंगसाठी आलेलो होतो इकडे श्रीरामपूरला. राजपालमध्ये नवीनच शॉप झालेला आहे आणि संगमनेरचा हा प्रसिद्ध शॉप आहे, पण त्यांनी 7-8 महिन्यापूर्वी श्रीरामपूरला येथे दुकान टाकलेलं आहे आणि खूप सारी गर्दी, रोज गर्दी, रोज इतक्या गाड्या असतात ना. आणि आम्हाला शॉपिंग करायची होती, कारण का दिवाळीला माहेरून वगैरे पाहुण्यांकडून भरपूर साड्या होत्या आणि आमच्या साड्या घ्यायच्या राहिलेल्या होत्या. तर म्हटलं चला आज थोडासा निवांत वेळ होता कामातून, तर चला आज आपण शॉपिंग करू. मी, माझी जाव आणि मुलगी आम्ही तिघीही श्रीरामपूरला आले होते. इतक्या प्रचंड प्रमाणात अशा साड्या दाखवत होते, खूप छान छान साड्या होत्या. आणि एक आपल्याला 1-2 साड्या घ्यायच्या ना, ते 50-100 साड्या तरी दाखवत होते, अजिबातसुद्धा कंटाळा करत नव्हते. आणि खूप छान व्हरायटी साड्यांची आणि प्राईस पण अशी मस्त होती, म्हणजे इतकी काही जास्त नाही वाटली आम्हाला. आणि बस्ते पण खूप छान होतात तेथे, खूप सारे बस्ते पण होतात. आता मुलांसाठी इकडे उन्हाळ्याची टोप्या घ्यायचं चालू होतं, तर उन्हाळ्यात मुलांना लागतातच. तर काही म्हणजे जेंट्सचं इकडं सगळं खाली होतं आणि वरच्या मजल्यावर लेडीजसाठी होतं, पण जेंट्सची काही इतकी गर्दी नव्हती, कारण बायकांचीच वर खूप सारी गर्दी होती. तर बघू शकता खूप असं सुंदर आणि मोठं शॉप बनवलं आणि किंमत कमी असल्यामुळे ना खूप गर्दी असते तिथे. तर जवळपास आता इकडे आमची शॉपिंग उरकतच आलेली होती. तर इकडे आले बिल करायला, तर बिललासुद्धा इथे नंबर लागलेले होते अक्षरशः 4-5 नंबरनंतर आमचा नंबर लागला, त्याच्यानंतर बिल केलं. आणि बघू शकता खूप अशी सुंदर शॉप होते. तर मी काय शॉपिंग करून आणली आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर राजपाल हे आमच्याकडे श्रीरामपूर शहरामध्ये नवीनच तयार झालेलं दुकान आहे आणि त्या दुकानामध्ये आम्ही शॉपिंग केली. तर बघू शकता ही साडी.
आणि इतकी प्रचंड गर्दी त्या दुकानामध्ये, इतकी शॉपिंगला गर्दी, कारण की भाव पण एकदम होलसेल रेटमध्ये होते आणि किमती छान आणि माल तर इतका दाखवायचे प्रचंड प्रमाणामध्ये. तर ही एक साडी घेतली. त्याच्यानंतर बघू शकता, हे एक नवीन व्हरायटीच्या आलेल्या साड्या. तर ही दुसरी साडी घेतली आहे. ही पण नवीन व्हरायटीचा माल आलेला आहे, बघू शकता. आणि याच्यावर मस्त असा ब्लाऊज पीस आहे. तर ही माझ्या जावासाठी घेतलेली आहे. बघू शकता हा कलर आणि अजून हाच सेम कलर मी घेतलेला आहे. आम्ही दोघींनी सेम साड्या घेतल्या, पण फक्त कलर चेंज आहे. तर बघू शकता हा एक कलर हा मी घेतलेला आहे, कारण की माझ्याकडे असा कलर नव्हता पण. आणि याच्यावर पण असा मस्त असा ब्लाऊज पीस, खूप छान साडी आणि सुंदर अशी शॉपिंग झाली. हे बघा, नवीन प्रकारचा असा ब्लाऊज आलेला आहे आणि बाह्यांमध्ये ही डिझाईन आणि ही अशी साडी प्लेन आहे, पण अशी छान वाटते घालायला मस्त, बघू शकता. आणि किंमत सुद्धा खूप 600 रुपयाला ही साडी पडली आम्हाला. ब्लाऊज पीस सहित. आता तिसरी साडी हे बघू शकता. ही एक साडी आम्ही खरेदी केली आहे, कारण की दिवाळीची शॉपिंग करायचीच राहिलेली होती, त्याच्यामुळे आम्ही आता शॉपिंगला गेलो होतो. बघू शकता ही पण जरा नवीन प्रकारची साडी आहे आणि काठापदराच्या वगैरे वगैरे साड्या तर घरात खूप असतात, त्याच्यामुळे आता या नवीन प्रकारच्या साड्या आम्ही खरेदी केल्यात. बघू शकता ही एक, आणि याची किंमत पण 1500 रुपये आहे. राजपालमध्ये बघू शकता 2230 रुपये किंमत, पण डिस्काउंट जाऊन त्याची 1500 रुपये किंमत पडली ह्या साडीची. आणि खूप सारे कलर होते, आठ आठ, प्रत्येक साड्यांचे आठ आठ कलर आम्हाला दाखवत होते. मस्त अशी शॉपिंग झाली. आणि अजून त्या साडीवर एक मॅचिंग पेटीकोट घेतलाय, बघू शकता. 99 रुपयाला याची प्राइस आहे. या साडीवर मॅच. आणि एक स्टॉल 100 रुपये. तर अशा प्रकारे शॉपिंग झाली. एवढी शॉपिंग करून आम्ही घरी आलो आणि बाजार होता तसंच येता येता बाजार केला.